राज्यामध्ये तीन पक्षांचं महायुती सरकार सत्तेत आहे. मात्र भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये सर्व काही आलबेल नाही हे वारंवार समोर आलेलं आहे. अशातच भंडाऱ्यामधील वादाचा हवाला देत भाजप आमदार परिणय फुकेंनी मीच शिवसेनेचा बाप असल्याचं विधान केलंय. त्यामुळे आता स्थानिक पातळीवर सुद्धा महायुतीमध्ये वर्चस्वाची स्पर्धा सुरू झाली आहे का, हा सवाल उपस्थित होतोय. बघूयात या संदर्भातला हा रिपोर्ट.
त्या दिवशी मला हे पक्क माहीत झालं की शिवसेनेचाही बाप मीच आहे.
बारा तासाच्या आत जाहीरपणे माफी मागावी. आम्ही आपल्या शिवसेना स्टाईलमध्ये त्यांच्या भाषेत प्रत्युत्तर देऊ.
ज्या शिंदेंच्या शिवसेनेमुळे अडीच वर्षांपूर्वी भाजपला सत्तेची चव चाखायला मिळाली, त्याच शिंदेंच्या शिवसेनेचा आता भाजप नेते बाप काढू लागलेत. भाजप आमदार परिणय फुकेंनी शिवसेनेचा बाप मीच असं विधान केलंय. त्यामुळे भंडाऱ्यात शिंदेंच्या शिवसेनेने आक्रमक भूमिका घेत योग्य उत्तर देऊ असा इशारा दिलाय.
तुमच्या घरी जर काही चांगलं झालं तर कोणी केलं? तर पोरगा जसं दहावीमध्ये पास झाला किंवा चांगले मार्क भेटले तर पोराने केलं किंवा आईने केलं. काही चांगलं झालं तर कोणी केलं? तर आईने केलं. आणि काही खराब झालं तर बापाने केलं. त्या दिवशी मला हे पक्क माहीत झालं की शिवसेनेचाही बाप मीच आहे, कारण खापर माझ्यावरच फोडून राहिले.
एखाद्या व्यक्तीवरती टीका टिप्पणी त्यांनी केली असती तर हरकत नाही, परंतु पक्ष संपूर्ण ज्या पक्षाला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी तयार केलेला आहे आणि त्यांचा सन्मान देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी पण करतायत, देशाचे गृहमंत्री अमितभाई पण करतात आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी पण करतात. अशा पक्षाचा बाप आहो म्हणून जर असं वक्तव्य करत असेल तर हे अनमॅच्युरिटी आहे आणि ह्या अशा अनमॅच्युरिटीने हा वक्तव्य झा झाला असावा असं मला वाटते. म्हणून त्यांनी शिवसैनिकाच्या जे भावनाचा आदर करून त्यांनी माफी मागायला पाहिजे.
Bhandara शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार नरेंद्र भोंडेकर विरुद्ध भाजपा आमदार परिणय फुके असा अंतर्गत संघर्ष आहे. नुकत्याच झालेल्या Bhandara जिल्हा बँकेच्या निवडणुकीत शिंदेंच्या शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव झाला. यावरून स्थानिक पातळीवर महायुतीत वाद उफाळलाय. विधानसभेवेळी भंडाऱ्याची जागा शिंदेंच्या शिवसेनेला सोडण्यास भाजप आमदार परिणय फुकेंनी विरोध केला होता. पण नरेंद्र भोंडेकर हे एकनाथ शिंदेंच्या मर्जीतले असल्यानं फुकेंचं काहीही चाललं नाही. जून दोन हजार पंचवीसला Bhandara जिल्हा सहकारी दूध संघाची संचालक मंडळाची निवडणूक झाली. शिवसेना आमदार नरेंद्र भोंडेकरांनी काँग्रेसला सोबत घेत निवडणूक लढवल्यानं वाद झाला. जिल्हा बँकेच्या निवडणुकीमध्ये भाजप आणि शिंदेंची शिवसेना एकत्र होती. शिंदेंच्या शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव झाल्यानं भाजप आमदार परिणय फुकेंकडे बोट दाखवलं गेलं. घरात वाईट घडल्यावर बापाला दोष दिला जातो, त्यामुळे शिवसेनेचा बाप मीच आहे असं विधान परिणय फुकेंनी केलं.
खरं म्हणजे हे सगळ्या देशाला माहीत आहे की शिवसेनेचा बाप एकच आहे, की ज्यांनी शिवसेनेला जन्म दिला ते आमचे आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. अशा या फालतूच्या वल्गना मला वाटते काही अशा लहान लोकांनी करण्याची आवश्यकता नाही.
बाप वगैरे जर शब्द वापरला असेल, मला तर माहीत नाही, तुम्ही सांगताय तर ते चूक आहे. या राज्यामध्ये आम्ही सर्व भाऊ भाऊ म्हणून काम करतोय. बाप वगैरे जर असे विषय जर काढले असतील ते काही योग्य नाही.
Bhandara पाठोपाठ कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा शिंदेंची शिवसेना आणि भाजपमध्ये ठिणगी पडली आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत भाजपचा महापौर बसणार असं विधान भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांनी केलंय. काँग्रेसच्या जतीन प्रजापतींसह शेकडो कार्यकर्त्यांना भाजपत घेत स्वबळाची तयारी केल्याचं बोललं जात आहे.
तुम्हाला आम्हाला सर्वांना या कल्याणमध्ये एक ताकदीने हा कल्याण पूर्णच्या पूर्ण भाग हा भाजपमय करायचा आहे आणि त्यासाठी तुम्ही आणि आम्ही सर्वांनी मिळून संघटनात्मक दृष्ट्या आणि इतरही विषयामध्ये आपल्याला एक पाऊल पुढे जाऊन काम करायचं आहे.
आगामी महापालिकेच्या दृष्टीनं भाजपत सुद्धा इन्कमिंग सुरू आहे. या माध्यमातून शिंदेंच्या शिवसेनेला शह देण्याचा प्रयत्न असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे भंडाऱ्यासह राज्यभरात महायुती स्थानिक पातळीवर आता वाद उफाळून येत आहे. अक्षय खोब्रागडे, pudhari news, Bhandara.